नमस्कार, तर आज आपण फक्त एक वाटी पोह्यापासून नवीन अशी नाश्त्याची रेसिपी पाहणार आहे. त्यासाठी या ठिकाणी बघा मी पातेल्यामध्ये एक ते दीड ग्लास एवढं पाणी उकळून घेतलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला एक वाटी एवढे पोहे टाकून घ्यायचे आहे. पोहे टाकल्यानंतर आपल्याला अगदी एक ते दीड मिनिटच हे पोहे या पाण्यामध्ये ठेवायचे आहे. त्यानंतर लगेचच गॅसची फ्लेम आपल्याला बंद करून घ्यायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता उकळत्या पाण्यामध्ये पोहे टाकून घेतल्यामुळे पोह्यांमधून पूर्णपणे काळपट असं पाणी निघालेलं आहे, म्हणजेच पोहे छान असे स्वच्छ होतात. तर या ठिकाणी बघा एक चाळणी घेतलेली आहे. चाळणीवरती आता हे पोहे आपल्याला गाळून घ्यायचे आहेत. चाळणीच्या खाली मी एक भांडंसुद्धा ठेवलेलं आहे पाणी जमा होण्यासाठी. तर बघा संपूर्ण पोहे मी चाळणीवरती काढून घेतलेले आहेत. आता या पोह्यांमधून संपूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. पाणी निथळेपर्यंत या ठिकाणी पोहे हलके थंडसुद्धा झालेले आहेत. त्यानंतर या ठिकाणी मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे पोहे काढून घ्यायचे आहेत. तर सगळे पोहे जे आहेत ते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये या ठिकाणी टाकून घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपल्याला दीड वाटी एवढा बारीक रवा टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बारीक किंवा जाड कोणत्याही रव्याचा वापर करून घेऊ शकता. जाड रवा असला तरी काही हरकत नाही, कारण आपण हे मिक्सरलाच फिरवणार आहे, त्यामुळे रवा छान असा बारीक होईल. तर या ठिकाणी बघा दीड वाटी एवढा रवा मी यामध्ये टाकून घेतलेला आहे. सोबतच अर्धी वाटी एवढं दहीसुद्धा यामध्ये टाकलेलं आहे. दह्याच्या चवीनुसार आपल्याला या ठिकाणी दह्याची क्वांटिटी जी आहे ती कमी जास्त करायची आहे. दही जर आंबट असेल तर या ठिकाणी दह्याचा वापर थोडा कमी करायचा आहे. त्यानंतर यामध्ये मी एक वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि सगळं मिश्रण आपल्याला मिक्सरला अगदी बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता मी सगळे जिन्नस जे आहे ते मिक्सरला छान असे फिरवून घेतलेले आहेत, पण यामध्ये थोडेफार पोह्याचे जाडसर असे कण राहिलेले आहेत. त्यामुळे यामध्ये आणखी आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकून परत हे मिक्सरला अगदी बारीक असं वाटून घ्यायचं आहे. अगदी बारीक अशी आपल्याला पेस्टच तयार करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी बघा मी परत अर्धी वाटी एवढं पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि परत एकदा हे बॅटर मी मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अगदी डोशाप्रमाणे हे बॅटर तयार झालेलं आहे. त्यानंतर हे बॅटर काढण्यासाठी मी एक मोठ्या आकाराचं पातेलं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे बॅटर काढून घ्यायचं आहे. चमच्याच्या साहाय्याने मिक्सरच्या भांड्यामधील संपूर्ण बॅटर आपण या पातेल्यामध्ये काढून घेऊया. तर या ठिकाणी बघा सगळं बॅटर जे आहे ते मी काढून घेतलेलं आहे. तरीसुद्धा मिक्सरच्या भांड्याला खूप असं बॅटर चिकटलेलं असल्यामुळे अर्धी वाटी पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर बॅटरची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी या ठिकाणी बघा परत आपण अर्धी वाटी एवढं पाणी वापरलेलं आहे. तर टोटल दोन वाटी पाण्याचा या ठिकाणी मी वापर केलेला आहे. पाण्याचं प्रमाण जे आहे ते प्रत्येकाला थोडंफार कमी जास्तसुद्धा लागू शकते. आता सगळ्यात शेवटी आपल्याला यामध्ये अगदी पाव चमचा एवढा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. तर आज आपण इन्स्टंट असे सॉफ्ट डोसे बनवून तयार करणार आहे. डोसा म्हणू शकता किंवा उत्तप्पासुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. तुम्ही यामध्ये भरपूर अशा भाज्यासुद्धा ॲड करू शकता, पण आज मी अगदी प्लेन असा हा उत्तप्पा बनवून तयार करणार आहे. सोडा टाकून घेतला, त्यानंतर हा सोडा या बॅटरमध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता सोडा टाकल्यानंतर बॅटर छान असं फुललेलं आहे आणि छान मस्त बबल्स आलेले आहे किंवा जाडीसुद्धा या बॅटरला आलेली आहे.
तर या ठिकाणी खाण्याचा सोडा जो आहे तो तुम्ही स्किप करून घेऊ शकता. सोडा नाही टाकला तरीसुद्धा उत्तप्पा किंवा डोसा जे आहे तो अगदी छान बनतो. तर बघा, लगेचच आता आपल्याला हे उत्तप्पे बनवायला सुरुवात करायची आहे. तर या ठिकाणी बघा, मी डोसा पॅन गरम करून घेतला, त्यावरती अगदी अर्धा चमचा एवढं तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला एक ते दीड चमचा एवढं बॅटर तव्यावरती टाकून घ्यायचं आहे आणि आवडीनुसार जाड पातळ असा उत्तप्पा आपल्याला तव्यावरती पसरून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता, मी मध्यम जाडीचा या ठिकाणी डोसा किंवा उत्तप्पा तव्यावरती पसरून घेतलेला आहे. उत्तप्प्यावरती आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून हाय टू मीडियम फ्लेमवरती हा उत्तप्पा आपल्याला एक ते दीड मिनिटासाठी छान असा वाफवून घ्यायचा आहे. तर बघा, एक ते दीड मिनिट मी हा उत्तप्पा झाकण ठेवून वाफवून घेतलेला आहे. तर आता लगेचच आपण हा उत्तप्पा पलटी करून घेऊया. तुम्ही बघू शकता, अगदी सहजासहजी हा उत्तप्पा निघत आहे, अजिबात तव्याला चिकटलेला नाही आहे आणि खूप छान रंगसुद्धा उत्तप्प्याला आलेला आहे. पलटी करून घेतला, दुसऱ्या बाजूने सुद्धा आपल्याला छान मस्त असा भाजून घ्यायचा आहे. आणि बघा, मी दोन्ही बाजूंनी हा उत्तप्पा छान असा अगदी खमंग असा भाजून घेतलेला आहे. लगेचच हा उत्तप्पा बनून तयार झालेला आहे. काढून घेऊया आणि राहिलेल्या सगळ्या बॅटरचे उत्तप्पे आपण सारख्याच पद्धतीने बनवून तयार करून घेऊया. चला तर आणखी एक उत्तप्पा मी तुम्हाला तयार करून दाखवते. तर या ठिकाणी बघा, दुसरा उत्तप्पा बनवताना या ठिकाणी मी तव्याला अजिबात तेल वगैरे लावलेलं नाही आहे. तर सारख्याच पद्धतीने एक ते दीड चमचा एवढं बॅटर तव्यावरती टाकून घेतलं आणि आवडीनुसार किती जाड किंवा किती पातळ आपल्याला डोसा किंवा उत्तप्पा पाहिजे त्यानुसार हे बॅटर आपल्याला तव्यावरती स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हाय टू मीडियम फ्लेमवरती उत्तप्प्याची एक ते दीड मिनिट अशी वाफ काढून घ्यायची आहे. तर वरची बाजू सुकल्यानंतर हा उत्तप्पा आपल्याला पलटी करून घ्यायचा आहे आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा छान असा भाजून घ्यायचा आहे. तर दोन्ही बाजूने उत्तप्पा तुम्ही बघू शकता खूप छान असा भाजला गेलेला आहे. चला तर मग मस्त उत्तप्पा बनून तयार झालेला आहे. डाळ तांदूळ न भिजवता अगदी झटपट असा आपला हा नाश्ता बनून तयार होतो. सकाळच्या घाईमध्ये अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये आपला हा नाश्ता बनून तयार होतो. तर अशा पद्धतीने तुम्ही हे उत्तप्पे मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, तसेच सकाळच्या नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. तर बघा, अगदी छान सॉफ्ट असे हे उत्तप्पे किंवा डोसे बनून तयार होतात. अजून पौष्टिक बनवण्यासाठी तुम्ही यामध्ये भाज्या टाकून घेऊ शकता. आणि तसेच हा उत्तप्पा भाजत असताना या ठिकाणी तुम्ही तेलाऐवजी तुपाचा किंवा बटरचा सुद्धा वापर करून घेऊ शकता. तर तुम्ही बघू शकता गरमागरम उत्तप्पे बनवून तयार झालेले आहेत. उत्तप्प्याबरोबर तुम्ही खोबऱ्याची शेंगदाण्याची चटणी बनवू शकता किंवा टोमॅटो सॉसबरोबर सुद्धा हे उत्तप्पे खूप छान लागतात खायला. शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी तुमच्यासोबत मी आधी शेअर केलेली आहे. तुम्ही जर अजूनपर्यंत तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता प्रत्येक जो डोसा आहे तो अगदी छान मस्त सॉफ्ट बनून तयार झालेला आहे आणि रंगसुद्धा अतिशय सुंदर आलेला आहे उत्तप्प्याला. चला तर मग रोज रोज तेच ते कांदा पोहे किंवा उपमा खाऊन कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीचा नाश्ता एकदा नक्की बनवून बघा. एकदा उकळत्या पाण्यामध्ये पोहे टाकून अशा पद्धतीने उत्तप्पा किंवा डोसा तुम्ही नक्की बनवून बघा, तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की आवडेल. हा नाश्ता बनवत असताना बॅटरमध्ये तुम्ही सोडा स्किप करू शकता. सोडा जर तुम्हाला सेफ वाटत नसेल तर तुम्ही सोडा नाही घातला तरीसुद्धा हे डोसे खूप छान होतात, चवीमध्ये अजिबात फरक पडत नाही. आशा करते तुम्हाला आजची माझी ही रेसिपी नक्की आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया आणखीन अशाच नवनवीन तसेच पारंपरिक रेसिपींसोबत. आणि आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.